Today marathi raghu चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना घडलेली आहे ही घटना आहे बांगलादेशमधील ढाका येथील. या ठिकाणी एक लडाकू विमान जे आहे एका शाळेच्या छतावरती कोसळलेलं आहे आणि कोसळल्यामुळं या ठिकाणी बरेच शाळकरी मुलं, शिक्षक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. आता ही घटना कधी घडली, केव्हा घडली, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. भारतामध्ये अहमदाबाद या ठिकाणी एअर इंडियाचं प्लेन क्रॅश झालं होतं. शाळकरी विद्यार्थीसुद्धा जखमी झाले होते, मृत्युमुखी पडले होते. याच्यामध्ये अडीचशेपेक्षा जास्त नागरिक मृत्युमुखी झाले होते. तशीच आता ही एक घटना घडलेली आहे बांगलादेशमधील ढाका या ठिकाणी. या ठिकाणी चीनी मॉडेलचं असलेलं एक लडाकू विमान बांगलादेशमधलं हे उड्डाण भरताच काही वेळानंतर एका शाळेतील इमारतीवर कोसळलं आणि या ठिकाणी कोसळल्यानंतर एकच धावपळ उडाली. जसं अहमदाबादमध्ये जसं विद्यार्थी जेवण वगैरे करत होते, त्या ठिकाणी विमान कोसळल्यानंतर कोणालाच कळालं नाही की या ठिकाणी काय झालं. बांगलादेशमध्ये सुद्धा एका शाळेच्या इमारतीवरती हे लडाकू विमान कोसळलं. त्या ठिकाणी लहान लहान लेकरं होते, इकडं तिकडं सैरावैरा करू लागले, पळू लागले. विमान कोसळतात विमानानं पेट घेतला आणि स्फोट झाला. या स्फोटात तब्बल सोळा विद्यार्थी मृत्युमुखी पडलेले आहेत. अडीचशेपेक्षा जास्त या ठिकाणी नागरिक जखमी झालेले आहेत. त्यासोबत शिक्षक लोकसुद्धा मृत्युमुखी पडलेले आहेत. अचानक घडलेल्या या घटनामध्ये एकच त्या शाळेवरती खळबळ उडाली. काही विद्यार्थी नुकतेच त्या शाळेमध्ये आलेले होते. शाळेमध्ये शिक्षक लोक हे विद्यार्थ्यांना शिकवत होते आणि भर दुपारी या ठिकाणी हे जे विमान आहे हे विमान या शाळेवरती कोसळलं आणि त्यातच बऱ्याच नागरिकांचा मृत्यू झाला. या लडाकू विमानासोबत वैमानिकाचा सुद्धा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. तर आता हे वारंवार या घटना का घडत आहेत? विमानामध्ये काही दोष आहे का? एक बिघाड का होतो, कशामुळे होतो, तो आधी दुरुस्त केला जात नाही का? अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला विचार करायला लावणाऱ्या आहेत. तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत धन्यवाद.